कोरेगाव तालुक्यात ऊसतोडणी मुकादमांकडून शेतकरी आणि वाहतूकदारांची होणाऱ्या फसवणुकीचा विषय बनला गंभीर. कोरेगाव पोलीस ठाण्याकडून गुन्ह्यांचा तपासच नाही, शेतकऱ्यांचा आरोप. ऊसतोडणी मुकादमांकडून शेतकरी आणि वाहतूकदारांची होणारी फसवणूक हा विषय कोरेगाव तालुक्यात दिवसेंदिवस गंभीर बनला आहे. फसवणुकीचे प्रकार अजूनही थांबलेले नाहीत. गेल्या पाच वर्षात एकट्या कोरेगाव तालुक्यात मुकादमांनी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर गंडा घातला आहे. त्याची रक्कम कोटी रुपयात आहे. या प्रकरणी मोठ्या प्रमाणावर गुन्हे दाखल असताना तपासामध्ये मात्र कोणत्याही प्रकारची प्रगती झालेली नाही. नजीकच्या काळात कारखान्यांची धुराडी पेटणार असून कोरेगाव पोलीस तपास करणार तरी केव्हा, असा थेट सवाल शेतकरी, वाहतूकदार आणि शेतकरी संघटना करू लागल्या आहेत. रयत क्रांती शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष मधुकर जाधव, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष जीवन शिर्के, ॲडव्होकेट सतीश कदम, सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय सुतार, ऊसतोडणी वाहतूकदार मधुकर भोसले, शिवराज साळुंखे, महेश निकम, प्रकाश झांजुर्णे, सोनू शिर्के, राजेंद्र जाधव, युवराज कदम, विनोद कदम, धनाजी कदम, रामजी काका कदम यांच्यासह एकत्रित येऊन सोमवारी दुपारी चार वाजता प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांना निवेदन सादर करून वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यावेळी उपस्थित होते. पश्चिम महाराष्ट्रातील कोरेगाव तालुका हा राज्याचे साखरेचे आगार म्हणून ओळखला जातो. पुणे, सातारा, कोल्हापूर व सांगली या जिल्ह्यांमधील सहकारी व खाजगी असे मिळून सुमारे बारा कारखाने या तालुक्यातून ऊस नेतात. या तालुक्यात ऐंशी टक्के ऊसाचे पीक घेतले जाते. या भागात ऊसाचे प्रमाण जास्त असल्याने गळीत हंगामावेळी मध्य प्रदेश, मराठवाडा, विदर्भ व खानदेशातून ऊस तोड मजूर आणले जातात. हे मजूर आणण्यासाठी ऊस मुकदमांशी संबंधित शेतकरी व वाहतूकदार हे त्यांच्या जिल्ह्यात जाऊन लाखो रुपये देऊन करार करतात. बहुतांश वेळी कोरेगावातच नोटरीकरण करारनामा करून या मुकदमांना व त्यांच्याशी संबंधित असलेल्या ऊस तोडणी कामगारांना मोठी रक्कम दिली जाते. मात्र ऐन तोडणीच्या वेळी संबंधित मुकदमाकडून मजूरच न पाठवता शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे. हा प्रकार केवळ पश्चिम महाराष्ट्रातच नव्हे तर सर्रास राज्यभर सुरू आहे. मात्र सातारा जिल्ह्यातील अन्य पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यांचा तपास एकदम जलद गतीने होत आहे. कोरेगावात मात्र हा तपास अनेक वर्षांपासून रखडल्याचे प्रामुख्याने दिसून येत आहे. कोरेगावात यापूर्वी प्रभारी अधिकारी म्हणून नियुक्तीस असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांच्या कार्यकाळात मोठ्या प्रमाणावर तपास झाले होते आणि आरोपींना अटक करण्यात आली होती. आता मात्र ती परिस्थिती राहिलेली नाही. कोरेगाव पोलिसांचे तपास पथक सातत्याने मराठवाडा आणि विदर्भात तपासासाठी कार्यरत असायचे. अगदी तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक अशोक राऊत यांच्यावर औंढा नागनाथ पोलीस ठाण्याच्या हद्दीत ऊसतोडणी मुकदम व कामगारांनी हल्ला देखील केला होता. त्या प्रकरणी स्वतंत्र गुन्हा औंढा नागनाथ पोलीस ठाण्यात देखील दाखल आहे. महिला पोलीस उपनिरीक्षक दीपिका मुसळे यांनी देखील खानदेश आणि उत्तर महाराष्ट्रात अत्यंत चांगल्या पद्धतीने तपास केले होते. मात्र बिराजदार यांच्या बदलीनंतर या विषयातील तपास रखडल्याचे पुढे आले आहे. सर्व साखर कारखान्यांकडे ऊस वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्यांचे फसवणुकीबाबतचे मोठ्या प्रमाणावर गुन्हे तपासापासून प्रलंबित असल्याचे दिसून येत आहे. हे तक्रारदार पोलीस ठाण्याचे उंबर्डे झिजवून झिजवून जेरीस आले आहेत. एकूणच कोरेगाव पोलिसांचा तपास कासवगतीने का सुरू आहे याची पडताळणी जिल्हा प्रशासनाने करणे आवश्यक बनले आहे. विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये दोन्ही सभागृहामध्ये याविषयी प्रश्न उपस्थित झाले होते. अनेक सदस्यांनी या विषयात चर्चा घडवून आणली होती. सध्याच्या घडीला कोरेगाव पोलिसांच्या संदिग्ध भूमिकेमुळे हेच मुकादम मोकाट फिरत असून फसवणुकीचे प्रकार अद्यापही थांबलेले नसल्याचे पोलिसांच्या गुन्हेविषयक आकडेवारीवरून समोर आले आहे. दरवर्षी फसवणुकीचा हा आकडा वाढत चालला आहे. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी स्वतः या तपासाची सूत्रे हाती घेऊन मराठवाडा, विदर्भ, खानदेश आणि उत्तर महाराष्ट्रात स्वतः तपास पथकासह गेले पाहिजे आणि शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे. या प्रकरणात दाखल असलेल्या गुन्ह्यांचा तपास लवकरात लवकर व्हावा व फसवणुकीतील रक्कम शेतकऱ्यांना मिळावी यासाठी पोलीस अधिकाऱ्यांनी समन्वय साधत तपास करणे गरजेचे आहे. कोरेगाव तालुक्यात कार्यरत असलेले स्वाभिमानी आणि रयत क्रांती शेतकरी संघटना आता यासाठी यासाठी पुढे आली असून लवकरच दाखल असलेल्या गुन्ह्यांचा तपास व्हावा अशी त्यांची मागणी आहे. दोन दिवसात संयुक्त बैठक घेऊन चर्चा करणार, प्रांताधिकाऱ्यांची ग्वाही. शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांना वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. निवेदन वाचल्यानंतर आणि परिस्थिती जाणून घेतल्यानंतर कुदळे यांनी येत्या दोन दिवसात शेतकरी संघटना आणि पोलीस दलांची संयुक्त बैठक आपल्या दालनामध्ये आयोजित करत असल्याचे सांगितले. चर्चा करून यामध्ये समन्वयाने मार्ग काढला जाईल. पोलिसांना तपास लवकरात लवकर करण्याचे निर्देश दिले जातील अशी ग्वाही त्यांनी दिल्यानंतर सर्वांनी समाधान व्यक्त केले आणि आभार मानले.
अं, तिथून येणारे मुकदमा आहे, अं, मध्य प्रदेश काय आहे.
मुकादम लोकांना. आणि आपण जर इथं तक्रार दिलं तर त्या तक्रार नुसतं काही पुढचं काय पारदर्शक होईल नाही त्याच्यात. म्हणजे आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा आम्ही जबाबदार धरतो.
आमचं म्हणणं काय आहे की जेवढ्या पोलीस स्टेशनला केसेस दाखल आहेत तर त्यांनी कारवाई काय केली, कारवाई केली पाहिजे ना.
ते पण आम्हाला सांगितलं पाहिजे.
बाबा एक अं, समजा महेश निकम किंवा कुणाची तक्रार आलेली आहे, त्यांनी चेक दिलेला आहे, ते चेक ऑन झालेले आहे, मग तिथं जाऊन त्यांनी अं, पोलीस प्रशासनानं काम केलं पाहिजे किंवा संबंधितावरती गुन्हा दाखल केला पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
गुन्हा दाखल करून त्यांना घेऊन आलं पाहिजे का, कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. कुठलीच कारवाई होत नाही. गेले पा- गेले दहा वीस वर्ष झाले हे असंच.
सर, बरं का, मालक या नात्यानं आपण पोलीस स्टेशनला सक्त ताकीद द्यावी आणि आदेश करावे की ही कारवाई एक महिन्याच्या आत परिपूर्ण करावी किंवा संबंधित
गुन्हे दाखल आहेत की म्हणजे पण त्याच्यावरती पुढं काय आहे? काहीच नाही. एकदा तरी पोलीस गाडी किंवा पोलीस प्रोटेक्शन तरी दिलं पाहिजे त्या शेतकऱ्याला.
व्यवहारावर त्याचा काय रेकॉर्ड आहे?
आहे की आता आहे का तुम्हाला दाखवतो.
ऑनलाईन
चेक आहेत मोठे गेलेले आहे का चेक आहे का?
सगळे काय कोरेगाव पोलीस स्टेशनला?
कोरेगाव पोलीस स्टेशनला आहे, पण पोलीस स्टेशन अजिबात दखल घेत नाही.
घेणार की.
पाठवून द्या किंवा जर बोलवलं तर त्यांना बरोबर आहे, तिथं आमच्या समोर सगळा विषय होऊन जाईल.
नाही तर आमची मीटिंग बसवा, ऊस वाहतूकदार जेवढे आहेत का नाही ते बोला.
ठीक आहे, बोलवतो त्यांना पण बोलवतो पुढच्या याच्या याच्या अनुषंगाने.
सात टोळ्या आलेल्या त्या, ह्याचा प्रॉब्लेम काय होतो?
अहो
टोळीचा अध्यक्ष माझी स्वतःची टोळी गेल्या वर्षी आली माझी स्वतःची
टोळी कमी हा, आणि परत तो विषय असा होती, एक एकर दहा हजार तोडायचा जातो, या तोड्याला नाही आला म्हणजे शेतकरी तिथं परत पिळवणूक होती, वेळेत ऊस तुटना, म्हणजे भरपूर अशा अडचणी आहेत या, या
भरपूर म्हणजे न सांगण्यासारखे
आणि जिथं जिथं तक्रारी करायला पाहिजे तिथं ते काही
आणि आमचं म्हणणं काय आहे, प्रशासनानं जर काम केलं, त्या जो कोण लबाड मुकदम आहे त्याच्यावर कठोर कारवाई केली का नाही, परत पैसे असं कोण बुडवणार नाही, असं आमचं म्हणणं आहे. आणि कठोर कारवाई तुमच्याकडून झाली पाहिजे त्यांच्यावर.
एवढंच म्हणणं आहे.
या इकडे.
आहे सगळ्या संघटना एकत्र आहेत. क्रांती संघटना जिल्हाध्यक्ष मधुकर जाधव बोलतोय. पोलीस पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे की तात्काळ यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत कसल्याही पद्धतीने. जर दाखल होत अनेक वर्षापासून हा विषय पेंडिंग पडलेला आहे, तर तुम्ही काय केलं आतापर्यंत त्याचा सुद्धा आम्हाला हिशोब दिला पाहिजे. आणि इथून पुढे जे राहिलेले गुन्हे दाखल करायचे ते त्वरित गुन्हे दाखल करून घ्यावं आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा, हीच विनंती पोलीस प्रशासनाला.
आज या ठिकाणी प्रांत ऑफिस कोरेगाव यांना स्वाभिमानी शेतकरी संघटना कोरेगाव तालुका आणि रयत क्रांती संघटना सातारा जिल्हा यांच्या वतीने या ठिकाणी आज जे ऊस वाहतूकदार आहेत आपल्या कोरेगाव तालुक्यातील, त्यांच्या न्याय हक्का मागणीसाठी आज या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. निवेदन देण्याचं मागचं कारण असं की आज आपल्या कोरेगाव तालुक्यामध्ये अशी प्रचंड अशी ऊस वाहतूकदारांची फसवणूक झालेली आहे आणि ही फसवणूक जी झालेली आहे यावरती गुन्हे नोंद केलेले आहेत ऊस वाहतूकदारांनी, परंतु पोलीस प्रशासनानं आजपर्यंत त्यांच्यावरती त्या गोष्टीवरती एक उपाय काढलेला नाही, त्या ऊस वाहतूकदाराला न्यायच मिळाला नाही. म्हणजे त्यांनी जी नोंद करायची आहे ती गुन्ह्याची नोंद केलेली आहे, परंतु आज त्याला जी गरज आहे ऊस वाहतूकदाराला की बीड असेल किंवा अन्य जिल्ह्यातील जे ऊस तोड कामगार येतात त्यांनी जे मुकदमाने जे फसवणूक केलेली आहे की पोलीस प्रशासनानं त्याची मदत म्हणून तिथं प्रोटेक्शन किंवा पुढं काहीतरी कारवाई अशी काही झालेली नाही. आणि सांगायचं जर गेलं तर एका एका गावामध्ये पन्नास पन्नास साठ साठ लाखाला शेतकरी गणलेले आहेत. एक शेतकरी ऊस वाहतूकदार हा दहा ते पंधरा लाखाला गणलेला आहे. आज चतळीसारख्या गावामध्ये पाच टोळे आलेले नाही, आमच्या तडोळे गावामध्ये आलेले नाही. म्हणजे असे भरपूर सांगण्यासारखे अनेक उदाहरणं गावचे आहेत. तर विषय असा आहे की आज तीनशे सात लाख टन महाराष्ट्राचं गेल्या पंचवीस चोवीस पंचवीसला गाळप झालेला आहे. प्रशासन आमचं म्हणणं आहे की आज देशाला क्र- आर्थिक मदत हे ऊस वा कारखानदारीतून भरपूर मिळत असते, परंतु त्याच्याकडे प्रशासन आ- अजिबात लक्ष देत नाही. आमचं एकच म्हणणं आहे की शेतकरी हा ऊस वाहतूकदार सुद्धा शेतकरी आहे, एक त्याला जोड व्यवसाय म्हणून तो ऊस वाहतूक करत असतो. स्वतःच्या आज बायकोचं असतील, आईचं असेल, ते डागदागिने गहाण ठेवून वेळ पडली तर त्या मुकदमाला पैसे फोन आल्यानंतर पाठवत असतात. आज कारखाना पाच लाख देतो, परंतु आज आजची परिस्थिती अशी आहे की एक कोयता दोन लाख रुपये घेतोय, म्हणजे टोळी बांधायची म्हटली तर दहा ते बारा लाख रुपये जातात. आणि तो एक फटका जरी त्या एका ऊस वाहतूकदाराला बसला तर त्याचं अख्खं कुटुंब कोलॅप्स होतंय. तर आमचं एक मत आहे, म्हणणं असं आहे की जे ऊस वाहतूकदार च्या जो अन्याय झालेला आहे, म्हणजे आज आपल्या कोरेगाव तालुक्यामध्ये कमीत कमी कोट्याच्या पुढे तर आकडा असेलच, ह्यात काय वाद नाही, पण पोलीस प्रशासन आज का गप्प आहे? आज आम्हाला असा आमचा त्याला सवाल आहे की त्यांनी जागं व्हावं आणि ऊस वाहतूकदारांना न्याय द्यावा, एवढीच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कोरेगाव तालुक्याच्या वतीनं मागणी आहे. आणि जे काय आमचं मत असं आहे की जे ऊस वाहतूकदार काय अडचणी म्हणजे काय होतंय की मुकदम टोळीवाली ही अजून म्हणतात मी पुढल्या वर्षी येतो, केस काय करायला नको, पण आमचं मत आहे की त्या ऊस वाहतूकदारांनी सुद्धा केस करावी आणि म-, म्हणजे संघटना तुमच्या बरोबर आहे आणि प्रशासनाकडून आपलं काम करून घेऊ.
मी दत्तात्रय सुतार, सामाजिक कार्यकर्ता तसेच शेतकरी संघटनेचा माजी जिल्हा उपाध्यक्ष. मी आज या संघटनेच्या बरोबर आज निवेदन माझे सुद्धा दिलेले आहे की या संघटनेच्या माध्यमातून कोरेगाव पोलीस स्टेशनला अनेक गुन्हे दाखल आहेत, अनेक म्हणजे असंख्य गुन्हे दाखल आहेत, परंतु येथील पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष करून जाणून बुजून शेतकऱ्यांना व वाहतूकदारांना त्रास देण्याच्या उद्देशाने कुठल्याही गुन्ह्याचा तपास आज अखेर केला नाही. त्यामुळे श्री बल्लाळ साहेब यांच्यावर माझा तर पूर्णपणे संशय आहे की बल्लाळ साहेब हे जाणून बुजून कुठलाही गुन्हा त्याची तपास व त्याचा योग्य प्रकारे त्या कार्यवाही करण्यात ते सक्षम नाही आहेत. त्यामुळे जर ते सक्षम नसतील तर त्यांच्यावर कुणाचा दबाव आहे का किंवा कोण त्यांना थांबवतंय का काय, याबाबतची संपूर्ण बल्लाळ साहेबांची चौकशी झाली पाहिजे. आणि बल्लाळ साहेबांनी याच्या पुढं तात्काळ एक महिन्याच्या सर्व गुन्ह्यांचा तपासाच्या चक्र फिरवून त्याचा तपास पूर्ण करावा, अन्यथा त्यांच्या विरोधात आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत.